नमस्कार मित्रांनो, या क्षणाची सर्वात मोठी बातमी, शिवसेना ठाकरे गटाचा भारतीय जनता पार्टीला सर्वात मोठा धक्का, तर भाजपचे आमदार आशिष शेलार यांच्यासाठी अडचणीची गोष्ट काय आहे? आजचा स्पेशल रिपोर्ट आणि सविस्तर बातमी जाणून घेण्यासाठी तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. राज्यात गेल्या काही दिवसापासून मराठा आरक्षणाचा मुद्दा चर्चेत ठरला आहे. आरक्षणाच्या प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी काही दिवसापूर्वी राज्य सरकारने सर्वपक्षीय बैठक बोलावली होती, मात्र विरोधकांनी या बैठकीवर बहिष्कार टाकला होता. यानंतर आता मराठा आरक्षणाबाबत शिवसेना ठाकरे गटाने आपली भूमिका जाहीर करावी अशी मागणी करत काही मराठा आंदोलकांनी उद्धव ठाकरे यांच्या मातोश्री या निवासस्थानाबाहेर आंदोलन केलं. यानंतर उद्धव ठाकरे यांनी आज पत्रकारांशी संवाद साधत आरक्षणाबाबतची आपली भूमिका स्पष्ट केली आहे. तसेच यावेळी त्यांनी सत्ताधाऱ्यावर हल्लाबोल केला आहे. भारतीय जनता पक्षाचे मुंबईचे अध्यक्ष आशिष शेलार यांनाही यावेळी त्यांनी खोचक टोला लगावला आहे. मुंबईतील प्रश्नावरून आशिष शेलार यांनी केलेल्या टीकेसंदर्भात उद्धव ठाकरे यांना प्रश्न विचारण्यात आला असता मी संन्यास घेतलेल्या लोकांबद्दल बोलत नाही अशी टीका उद्धव ठाकरे यांनी नाव न घेता आशिष शेलार यांच्यावर केली आहे. तर आरक्षणाच्या मुद्द्यावर बोलताना उद्धव ठाकरे म्हणाले, सर्व समाजाला न्याय हक्क पाहिजे, न्याय हक्काची मागणी करणं हा गुन्हा नाही, पण आरक्षणाचा न्याय हक्क मिळवण्यासाठी कायद्याने काही मर्यादा आखलेल्या आहेत आणि आरक्षणाची मर्यादा वाढवायची असेल तर ते फक्त लोकसभेत होऊ शकतं. आता आमचं महाविकास आघाडीचं सरकार पाडून अडीच वर्ष झाले आहेत, मग या अडीच वर्षात महायुतीच्या सरकारने यावर तोडगा का काढला नाही असा सवाल यावेळी उद्धव ठाकरे यांनी केला आहे. ते पुढे म्हणाले की अनिल देशमुख यांनीही त्यांच्यावर आणलेल्या दबावाबाबत काही दिवसापूर्वी सांगितलं होतं. त्यानंतर ते मला भेटले तेव्हाही मला त्यांनी सांगितलं, राज्यात सध्या सत्तेत बसलेले जे लोक आहेत ते सर्व अमानुष आहेत, हे कुटुंब पाहत नाहीत, मुलाबाळावर घाणेरडे आरोप करतात. उद्या त्यांच्या मुलावर कोणी अशा प्रकारचे आरोप केले आणि एखाद्या प्रकरणात कारण नसताना गोवण्याचा प्रयत्न केला तर तेव्हा यांना कळेल की आई वडिलाचं दुःख काय असतं. मी सांगतो की आधीचा भारतीय जनता पक्ष वेगळा होता, पण आत्ताचा जो भारतीय जनता पक्ष आहे तो घृणास्पद काम करणारा पक्ष आहे. ही वृत्ती देशातून आणि महाराष्ट्रातून नष्ट झाली पाहिजे अशी टीकाही उद्धव ठाकरे यांनी केली. दरम्यान याचवेळी भाजपचे मुंबई अध्यक्ष आशिष शेलार यांनी केलेल्या टीकेसंदर्भात उद्धव ठाकरे यांना प्रश्न विचारला असता मी संन्यास घेतलेल्या लोकांबद्दल बोलत नाही अशी खोचक टीका उद्धव ठाकरे यांनी नाव न घेता आशिष शेलार यांच्यावर केली आहे. तर लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला महाराष्ट्रात अठरापेक्षा जास्त जागा मिळाल्या तर मी राजकारणातून संन्यास घेईल असं विधान मुंबई भाजपचे अध्यक्ष आशिष शेलार यांनी लोकसभा निवडणुकापूर्वी केलं होतं.
मात्र लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीने तीस जागा जिंकल्या. त्यामुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून आशिष शेलार यांना डिवचण्यात आलं आहे. आताही उद्धव ठाकरे यांनी आशिष शेलार यांच्यावर नाव न घेता टीका केली आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरे यांनी आशिष शेलारावर जी केलेली टीका आहे ती योग्य आहे की नाही व भारतीय जनता पार्टीचे नेते उद्धव ठाकरेंना विनाकारण टार्गेट करतात की नाही, याबाबत आपलं मत आणि प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. मित्रांनो, तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह.